नमस्कार, महाराष्ट्रीयन रेसिपीमध्ये आपल्या सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत आहे. मी महाराष्ट्रीयन रेसिपीमध्ये तुमच्यासाठी नवनव्या आणि सोप्या पद्धतीच्या रेसिपी आपण बघूया. तुम्ही म्हणत असाल की हे काय आहे, तर तुम्हाला काहींना कळलं असेल गुलाबाचे फुल ठेवलं आहे तर काय आहे. हे मी आजची रेसिपीमध्ये Gulkand बनवून दाखवणार आहे तुम्हाला. होममेड Gulkand हे अगदी सोप्या पद्धतीने झटपट बनणारं Gulkand आहे. काही नाही, दोनच साहित्यापासून आपण हे Gulkand बनवणार आहोत. तर चला तर मग आजची आपली सोप्या पद्धतीच्या रेसिपीमध्ये आपण होममेड Gulkand बघूया ते कसं बनवायचे. Gulkand बनवण्यासाठी मी इथं गुलाबच्या पाकळ्या घेतलेल्या आहेत काहीतरी. हे आमच्या घरच्या गुलाबच्या पाकळ्या आहेत, तुम्ही बाजारातून आणू शकता. आता या गुलाबच्या पाकळ्या आपल्याला अशा काढून घ्यायच्या आहेत. अशा प्रकारे पाकळ्या आपल्याला काढून घ्यायच्या आहेत. गुलाबची फुलं तुम्हाला कुठेही मिळून जातील. हे बघा, सर्व पाकळ्या मी अशा काढून घेतलेल्या आहेत मस्तपैकी. आता यांना आपल्याला स्वच्छ पाण्यात धुवून घ्यायचे. कसं असतं, आपण झाड जरी लावले त्याच्यावरही माशा, कीटक किंवा धूळ असे असते, म्हणून आपल्याला याला स्वच्छ पाण्याने धुवून घ्यायचे. हे बघा, आता असं एखादा टॉवेल घेऊ, कापड घेऊ, त्याच्यावर आपण असं मस्तपैकी सुकवून घेऊ यांना. पाणी जे थोडंसंही नाही पाहिजे आपल्याला. अशा मोकळ्या मोकळ्या पाकळ्या टाकून देऊ. पूर्ण पाणी आपल्याला असं टॉवेलवर शोषून घ्यायचे आहे. तुम्ही वरून रुमाला टॅप पण करून पाणी हे करू शकता. अशा प्रकारे पूर्ण आपल्याला असे कोरडे करून घ्यायचे, सर्व पाणी त्याच्यावर काढून घ्यायचे आपल्याला. आता हे थोडेसे कोरडे झाले, कोरडे म्हणजे पाणी, फक्त पाणी हे करायचे आपल्याला, पूर्ण कोरडे नाही करायचे. त्याचं पाणी आपल्याला शोषल्या जायला पाहिजे. आपल्या पाकळ्या मस्त कोरड्या होऊन गेलेल्या आहेत, म्हणजे पाणी अजिबात नाहीये. आता हे सर्व पाकळ्या गोळा करून घेऊ.
इथे एक भांडं घेतले आहे मी, त्याच्यात या पाकळ्या आपण टाकून घेऊ. सर्व पाकळ्या मी इथं काढून घेतलेल्या आहेत. हे बघा, मस्तपैकी कोरड्या झालेल्या आहेत. आता याच्यात आपल्याला साखर टाकायची. तुम्ही जी मिश्री म्हणता, जाड साखर म्हणता, ती बारीक करून दळून टाकू शकता. इथं मी अर्धी वाटी एवढी, अर्धी वाटीला एक कमी एवढी साखर घेतलेली आहे. आता इथं हाताने सर्व असे मॅश करून घ्यायचे आपल्याला मस्तपैकी. बघा, अशा प्रकारे मस्तपैकी मॅश करून घ्यायचे आपल्याला हाताने. आपण जसे जसे पाकळ्या मॅश करू तसं तसं पाणी सोडतील ते. हे बघा, अशा प्रकारे. तुम्हाला साखर कमी वाटत असेल तर तुम्ही अजून ॲड करू शकता. बघा, अशा प्रकारे सर्व मिक्स करून घेतलेलं आहे. आता मी इथं एक काचेचा जार घेतलेला आहे एअरटाईट. आता आपल्याला या मिश्रणाला याच्यात टाकून घ्यायचे आहे. हे बघा, अशा प्रकारे मी हे मिश्रण सर्व याच्यात टाकून घेतलेलं आहे. बघू शकता तुम्ही किती छान कलर आहे दिसतो बघा, नॅचरल आहे, घरगुती आपलं तयार आहे Gulkand मस्तपैकी. आता याला आपण झाकण लावून याला उन्हामध्ये 3 ते 4 दिवस आपण उन्हामध्ये ठेवू, म्हणजे आपलं Gulkand तयार होईल. बघा, किती मस्त वाटतंय. आता याला आपण 3 ते 4 दिवस उन्हामध्ये ठेवू.
बघा, तयार आहे आपलं होममेड Gulkand. 3 ते 4 दिवस आपण याला उन्हात ठेवलेलं होतं, तेव्हा कमी झालेलं आहे. आता याला बघूया कसं झालं ते. बघा, तयार आहे होममेड Gulkand आपले. बघा किती छान मस्त रंग आलेला आहे. आपण कुठलाही काही वापर केलेला नाही दुसऱ्या वस्तूंच्या, फक्त 2 वस्तूंपासून आपण हे Gulkand तयार केलेलं आहे. अतिशय छान लागतं खायला, चविष्ट असतं आणि तसं शरीरासाठी गुणकारी असतं हे Gulkand. बघा, तर आता Gulkand बाहेरून आणण्यापेक्षा आता घरच्या घरी सोप्या पद्धतीने आणि कमी खर्चात बनवा अशा प्रकारचं Gulkand. काही वेळही लागत नाही त्याला. तुम्हाला जर माझी आजची रेसिपी आवडली असेल तर माझे चॅनल Maharashtrian Recipesला नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. बेल आयकॉनचे बटन दाबायला विसरू नका, जेणेकरून तुम्हाला अशा माझ्या नवनवीन आणि सोप्या पद्धतीच्या रेसिपी बघायला मिळतील. तर आजची रेसिपी तुम्हाला कशी वाटली मला नक्की कमेंट करून सांगा. Thank you.